आडगावकर सराफ ग्राहकांसाठी नेहमीच वेगवेगळे उपक्रम घेऊन येत असतात. ते दसरा आणि दिवाळीसाठी ग्राहक वर्गासाठी गोल्ड फेस्टिवल योजना घेऊन आले आहेत. तीन ग्रॅमच्या पुढील सोनं खरेदी करणाऱ्या भाग्यवान विजेत्याला लकी ड्रॉमार्फत होंडा ॲक्टिवा भेट देण्यात येत आहे. या योजनेला सर्व स्तरातून भरघोस प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत वीस ग्राहकांना होंडा ॲक्टिवा मिळाली आहे. मंगळवारी सराफ बाजारातील शाखेत लकी ड्रॉ काढण्यात आला. ॲक्टिवाचे मानकरी नितीन शिंदे ठरले आहेत. ते ॲक्टिवाचे एकविसावे विजेते आहेत. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रभात टी डेपोचे संचालक विनीत शहा, सायंताराचे भावसार बंधू, आडगावकर सराफांचे सीईओ आशिष केकने उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रभात टी डेपोचे संचालक विनीत शहा, सायंताराचे भावसार बंधू, आडगावकर सराफांचे सीईओ आशिष केकने उपस्थित होते. आडगावकर सराफांनी राबवलेल्या उपक्रमाची प्रशंसा विनीत शहा यांनी केली.
आडगावकरांनी मला बोलवलं, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि आडगावकर ही नाशिकमधली फार जुनी आणि फेमस व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी हे जे ब्रँचेस ओपन केले आहेत त्याबद्दल त्यांचं ग्रेट व्हॅल्यू, नाशिकाबद्दल जो त्यांचा भोग भोग आहे भोग आहे तो फार महत्त्वाचा आहे. आडगावकर फॅमिलीने फार चांगली स्थापना केलेली आहे सराफमध्ये. Thank you.
यावेळी सर्जेराव पिसाळे, कुश आडगावकर, श्याम आडगावकर उपस्थित होते. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश मोरे, नाशिक.